सोने चांदीच्या उच्चांकी दरवाढीमुळे सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले. जागतिक अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांच्या वाढत्या मागणीमुळे सोन्याच्या दराने एक लाख रुपयाकडे आगेकूच केल्याने सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले आहे. सोन्याच्या दरवाढीबरोबरच चांदीचे दरही वाढत आहेत. सध्या लगनसराईचा हंगाम जोरात सुरू आहे. दोन वर्षांपूर्वी सोन्याचा दर साठ ते बासष्ट हजार रुपये इतका होता. चालू वर्षात मात्र सोन्याच्या दरात अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांवर पोचला होता. तो आत्ता पंच्याऐंशी हजार रुपयांवर गेलेला आहे. सोन्याचे दर गगनाला भिडल्याने सर्वसामान्य कुटुंबातील वधूपित्याचे बजेट एकदमच कोलमडले जात आहे. सध्या लग्नाच्या बोलचालीत हुंड्यांऐवजी सोन्याचीच बोलणी होते. लग्नात आपल्या मुलीला कोणता तरी दागिना प्रेमाने घालायची इच्छा वधूपित्याची असते, परंतु वाढत्या दरवाढीमुळे वधूपित्याला मात्र मोठी कसरत करावी लागत आहे. घर पहावे बांधून आणि लग्न पहावे करून अशी आपल्याकडे एक प्रचलित म्हण आहे. याचा प्रत्यय सर्वसामान्य नागरिकांना सोन्याच्या दरवाढीने अनुभवास येत आहे. या संदर्भात केतूर तालुका करमाळा येथील महेश महामुनी ज्वेलर्स यांनी अधिक माहिती देताना सांगितले आहे की, आगामी लगनसराईचा सोहळा मोठ्या धुमधडाक्यात साजरा होत आहे. सोन्याचे दर वाढले असले तरी लगनसराईच्या पार्श्वभूमीवर ग्राहकाकडून सोने खरेदी केली जात आहेत. सोने चांदीच्या दरात वाढ झाली असली तरी खरेदीवर मात्र कमी प्रमाणात परिणाम झालेला नाही. ज्यांच्याकडे पैसा आहे ते नागरिक बारामती, पुणे अशा मोठ्या शहराच्या ठिकाणी जाऊन सोने खरेदी करत आहेत. तर याच अनुषंगाने करमाळा येथील सुवर्णश्री गणेश ज्वेलर्सचे मालक यांनी संघर्ष न्यूज सोलापूरशी बोलताना त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे.
सध्या सोन्याचा भाव जे आहे तो वाढलेला आहे. ते अलंकार भूषण म्हणून वापरण्याचं जरा आता कुठंतरी काय प्रमाण कमी झालेलं आहे का नेमकं का, म्हणजे ग्राहक कसा आहे यासाठी आता सध्याचं?
नमस्कार, मी नंदकिशोर सुरेश काटकर, दत्तपेठ येथील सुवर्ण सुवर्णकार व्यावसायिक. तुम्ही आत्ता जे प्रश्न विचारला तर त्याचं असं उत्तर येईल की सोन्याचा भाव वाढल्यामुळे थोडं कस्टमर आत्ता सध्या स्लॅक आहे. सोन्याचा भाव वाढल्यामुळं थोडं गिरायकांवर परिणाम झाल्याचं जाणवतंय आणि गिरायक पण आत्ता बाजारपेठ एकदम शांत आहे सध्या. लगनसराई जरी सुरू असली तरी लगनसराईच्या हिशोबाने गिरायक आत्ता सध्या चालू नाही आहे. जे एकदम ज्याला जास्तच गरज आहे सोनं, बाबा आज उद्या लग्न आहे आपलं आणि आज आपल्याला खरेदी करावंच लागेल, तसंच गिरायक मोजकं सध्या चालू आहे बाजारात. आवर्जून जे असं येऊन असं खरेदी करणारं गिरायक सध्या नाही आहे की बाबा पैसे आता शिल्लक आहेत आपल्याकडं, आपण सोनं खरेदी करू, त्या हिशोबाने गिरायक सध्या नाही आहे.
सध्या सोन्याचे भाव काय आहेत? म्हणजे त्यातल्या त्यात म्हणजे कॅरेटचा विषय केला जातो, कसं एकोणीस कॅरेट, वीस कॅरेट, बावीस, चोवीस कॅरेट काय असं प्रकार असतो, त्याचे काय भाव आहे ते, किंवा पिळ्याचं काय असं म्हणजे काय त्याचे प्रकारातनं काय भाव आहे ते?
बरोबर. बरोबर. सध्या सध्या बावीस कॅरेटचा जो रेट आहे तो एक्क्याऐंशी हजार रुपयाच्या आसपास चालू आहे आणि चोवीस कॅरेटचा जो रेट आहे तो अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये चालू आहे. सध्या तरी बावीस आणि चोवीस दोनच कॅरेटचा आपण करमाळा शहरात म्हणजे चालू विक्री, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट.
आता या अनुषंगाने आपण पाहिलं तर जे रेट वाढलेले आहेत, पैशाचं देवाणघेवाणीच्या हिशोबाने जे सोनं ठेवलेलं असतं,
हां, बरोबर. जे गुंतवणूकदार आहे त्यांना जवळजवळ तेरा टक्के ह्या वर्षात परतावा मिळतोय. म्हणजे जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये सोन्याच्या दरामध्ये जवळजवळ तेरा टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे. त्यामुळं गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधीच म्हणावं लागेल आणि ते जे गुंतवणूकदार आहे त्यांना परतावा चांगला मिळत आहे सध्या तरी.
तरी बाजारपेठेमध्ये हा जो सोन्याचा भाव आहे हा आणखी किती दिवस तेजीमध्ये राहण्याची शक्यता आहे?
सोन्याच्या भावाची तेजी असं काही सांगता येत नाही बरं का, कारण भाव रोज चढ उतार चालूच असतो. भाव तर रोज कमी जास्त चालूच असतो भाव.
म्हणजे आता येणारे बी आता काही सण आहेत, त्या सणानिमित्तसुद्धा आता महिलांची खरेदी म्हणा किंवा म्हणजे वेगवेगळ्या कारणास्तव खरेदी ही प्रत्येकजण करतोयच.
बरोबर.
ते तर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते कुठेतरी कमी प्रमाणात झालेली आहे खरेदी, तरीसुद्धा म्हणजे ही जर भाव कमी झाले तर त्यात आणखी सुद्धा तेजी येईल का?
बरोबर. बरोबर. आत्ता सध्या जर पाहिलं तर आपला ग्रामीण भाग पडतोच. सोलापूर जिल्हा म्हणजे ग्रामीण भागात असल्यामुळे सगळे रानांमध्ये शेतीमध्ये कामं भरपूर चालू असतात. आत्ता शेत सुगी चालू असल्यामुळे सगळे म्हणजे ग्राहक जी बाहेर गावावरून येतात ती सगळे आत्ता रानामध्ये कामं चालू असतात त्यांची. त्यामुळे सध्या तरी कमीच आहे, म्हणजे आवक कमी आहे कस्टमरची, गिराईक कमी आहे सध्या.
सोन्याचा भाव कमी जास्त प्रमाणात होतच असतात, परंतु यामध्ये ग्रामीण भाग आणि शहरी भाग हे जर दोन भाग पाहिले तर यामध्ये प्रामुख्यानं जे काय पूर्वीपासून जे काय लोक ज्या त्या दुकानाशी अटॅचमेंट असतात त्या विशिष्ट दुकानातूनच खरेदी करतायत, असा एक पूर्वीपासूनचा एक विषय होता. मग तशा प्रकारे तसा प्रकार राहिलेला आहे का, किंवा याच्याविषयी नेमकं काय सांगाल?
बरोबर. नाही, आता काय झालंय, पहिलं आम- असं म्हणायचे की आमचे आजोबा पंजोबा किंवा आमचे वडील पहिलं एक ठराविक विशिष्ट सोनाराकडे जाऊन बाबा तिथं दागिने बनवतायत. पण आता काय झालंय ती आपण पण तिथंच जाऊन बनवू असा काही विषय राहिलेला नाही आता. कारण जे आत्ताची पिढी आहे ती एकदम हुशार हुशार आहेत, हुशार वर्ग आहे. म्हणजे नवीन जे आहेत मुलं, त्यांचे नातू म्हणा किंवा ते आता जे आहेत ते सुशिक्षित असल्यामुळे काय होते, हा सगळा जे खरेदी आपण म्हणतो, खरेदी करण्याचं जे क्षेत्र आहे ते संघटित क्षेत्राकडे वळत आहेत. म्हणजे ग्राहकांचा कल जास्त संघटित क्षेत्रांकडे आणि हळूहळू हा व्यवसाय काय झाला संघटित हो होतोय. असं ही एक महत्वाची म्हणजे आनंदाची बातमी आहे की हा व्यवसाय संघटित होत चाललाय आणि लोक खरेदीला शक्यतो श- संघटित अ, बाजारपेठेतच लोक पसंती देतात.
अ, सध्या अ, सोनं म्हटलं की शेअर मार्केटचा विषय आला, जागतिक बाजारपेठेचा सुद्धा विषय आला, त्यामध्ये आर्थिक मोठ्या प्रमाणात उलाढाल होते आणि काही जे शेअर मार्केट अ, ज्या अ, इथली जी काही लोकं असतील, तालुक्याचे असतील किंवा देशातली जी काही लोकं असतील, ते काय करतात, त्या शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात.
बरोबर. बरोबर.
मग अ, ह्या सोन्याचा सुद्धा त्यामध्ये बऱ्याचसा प्रमाणात गुंतवणूक गुंतवणूक स्वरूपात असते. शेअर मार्केटवर याचा काय परिणाम होतोय का?
अ, आता काय होतं, गुंतवणूकदार आहेत ते शेअर मार्केट थोडं ढासळल्यामुळं सोन्याकडे जास्त वळलेले आहेत. सोनं खरेदी करून मग त्यात जास्त परतावा मिळत असल्यामुळे सोन्याकडे कल जास्त आहे. शेअर मार्केट कमी झाले की सोन्याकडे गुंतवणूक वाढते आणि सोन्याकडे गुंतवणूक वाढली की सोन्याचे भाव वाढतात. आणि जे ऑनलाईन स्वरूपात जे डिजिटल म्हणतो आपण, डिजिटल गोल्ड, त्याकडे थोडं लोकांची म्हणजे मानसिकता नाही आहे त्यांची खरेदी करायची. कारण ते कसं होतं, अ, समोर जाऊन खरेदी करण्यात आणि ते खरेदी करण्यात फरक पडतो म्हणजे जरा असं.
हं.